जय हिंद सर्वांना. आजचे जे लेक्चर आहे ते असणार आहे आजच्या झालेल्या ग्रुप सी एक्झामबद्दल. ठीक आहे, म्हणजे आपण जे काही 5 लेक्चर घेतले होते त्यातनं कुठले प्रश्न आले आहेत एक्झाममध्ये ते आपण पाहणार आहोत. डायरेक्ट मी ॲड केलेले आहेत, म्हणजे जे प्रश्न आहेत जेवढे आले होते तेवढेच ॲड केलेले आहेत आणि तेवढ्याबद्दलच मी बोलणार आहे. ठीक आहे, आणि मेन म्हणजे एक काय बोलणार होते मी, असो चला क्वेश्चनला स्टार्ट करूया. खालील विधाने वाचून कोणत्या स्त्री सुधारकाच्या कार्याची ओळख होते? ठीक आहे, तर शारदा सदन, ठीक आहे, आणि कैसर ए हिंद याबद्दल मी बोलले होते तुम्हाला की कैसर ए हिंद हे पंडिता रमाबाईंना मिळालेला आहे. तर एक प्रश्न आला होता आपल्याला, म्हणजे माझ्या जो हिस्ट्रीचं लेक्चर मी घेतलं होतं त्यामध्ये एक प्रश्न होता, काहीतरी गांधीजींना कैसर ए हिंद मिळाला होता का, कोणी दिला का, काय काहीतरी प्रश्न होता. आणि ते मी विश्लेषण सांगते वेळेस असं तोंडी सांगितलं होतं की कैसर ए हिंद हा पण आलेला आहे. ठीक आहे, तर हे प्रश्न पहिला झाला, हे झाला एक क्वेश्चन. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन पहा. राष्ट्रीय काँग्रेसची अधिवेशने व ठिकाण. मी तुम्हाला परत परत सांगितलेले की 5 ते 8 काहीतरी आपल्याला आले होते, 8 नाही 9 काहीतरी अधिवेशने, आणि सांगितलं होतं की जोड्या वगैरे लावा, सेम आला होता. ठीक आहे, तेव्हा काय झालं होतं, मी तुम्हाला हे पण गोष्ट बोललेली आहे इतिहासामध्ये की तिसरे अधिवेशन जे आहे ते बदरुद्दीन त्याबजीबद्दल परत परत येतच असतं, जेव्हा पण पाहू मी येतच असतं. आणि बचं फक्त 2 एकाच ठिकाणी आहे, सॉरी बचं 1 एकाच ठिकाणी आहे. ठीक आहे, बचं 1. ठीक आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे पण सांगितलं होतं दादाभाई नौरोजींचे 3 अधिवेशन अध्यक्षपद त्यांनी घेतले होते, 1886 वाला, ठीक आहे, 1893 एक आणि 1906. हे तुम्ही पहा लेक्चरमध्ये जाऊन, खोटं वाटत असेल तर. हे झाले दोन क्वेश्चन झाले. कायमधारा महसूल पद्धती कोणत्या वर्गाला अधिक फायदा झाला? तर कायमधारा पद्धती जे आहे हे जमीनदाराला फायदा झालेला आहे, म्हणून मी हेही सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट, महसूल जे आहे, सॉरी महसूल म्हणत आहे, महालवारी जे पद्धत आहे, महाल याचा अर्थ गाव होतो आणि तो कुणाला होतो तोही मी सांगितलं होतं फायदा. अजून एक पद्धत जी म्हणजे कायमधारा एक, महालवारी एक आणि रयतवारी एक. रयत जे असतात, रयत या नावातच शेतकरी आहे, तर शेतकऱ्यांना आहे, मग तुम्ही इथे ऑप्शन एलिमिनेट करू शकला असतात. ठीक आहे, फक्त जमीनदारी इथे उत्तर होतं. तर कायमधारा, कायम जमीनदारी जमीनदाराकडे असणार, हे एक सीन होता तिथे. हे झाले आपले 3 प्रश्न. नेक्स्ट क्वेश्चनवरती जाऊ. नीती आयोगाची स्थापना डॅश या दिवशी झाली. मी सरळ सरळ आपल्या अर्थशास्त्राच्या लेक्चरमध्ये दिलेला आहे नीती आयोगाची स्थापना, डायरेक्ट आलेला आहे प्रश्न, डायरेक्ट सेम आलेला आहे.
परत नाबार्डबद्दल पण आलेलं आहे. नाबार्ड केव्हा स्थापन झाले तेही सांगितलं होतं मी. तिथलं हेडक्वार्टर कुठे आहे हे सगळं सांगितलं होतं मी. ठीक आहे, मी असं म्हणत नाही मी हे केलं मी ते केलं. मला भारी वाटते, जाम भारी वाटते की आपले एवढे सारे प्रश्न ॲज it is तिथे आलेले आहेत. ॲज it is जरी नाही म्हणजे एखाद दोन ऑप्शन दोन 50-50 करायची पण गरज पडली नाही, माहिती आहे का? ठीक आहे, अजून हे एक, दारिद्र्य रेषेच्या व्याख्यानाचे स्पष्टीकरण कोणत्या समितीने केले? तर तेंडुलकर समिती. पॉवर्टीवाला सीन मी तुम्हाला सांगितला होता, पॉवर्टी आणि रंगराजनवाला. ठीक आहे, अ व ब. आणि एक पुढे आहे, राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँकेची नाबार्ड स्थापना केव्हा झाली होती? ही तर 12 जुलै 1982मध्ये सांगितलं होतं. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, RBIच्या कोणत्या कायद्यानुसार शेड्यूल ऑफ बँक आणि नॉन शेड्यूल बँक असे वर्गीकरण केले आहे? तर त्यांनी इथपर्यंतच आपल्याला प्रश्न वाचायचा होता आणि हे थोडंसं म्हणजे इग्नोर करायचा होता आपल्याला, माहिती आहे का? त्यांनी हे जरा कन्फ्युजनसाठी दिलेलं होतं. RBIचा ॲक्ट जो होता, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की RBI act 1934मध्ये आलेला, तर तो सीन योग्य होता. ठीक आहे, हे उत्तर बरोबर आहे. यात त्यांनी बहुतेक चौथा मारलेला आहे, बँकिंग नियमन कायदा 1949. लोकसंख्या संक्रमण पद्धतीतील हा प्रश्न माझा नव्हता, सॉरी, हा माझा नाही आहे. ठीक आहे, म्हणजे हे एक्स्ट्रा चुकून आलेला असेल, पण हा माझा नाही आहे प्रश्न. सरकारने मे 2016मध्ये राजकोषीय जबाबदारी आणि अर्थसंकल्प FRBM कायदा आढावा घेण्यासाठी डॅश यांच्या अध्यक्षतेखाली 5 सदस्यांची समिती नेमली होती. तर मी तुम्हाला सांगितलं होतं FRBM act 2003, त्यातला एक क्वेश्चन होता राजा चेलय्याचा, ते पण आहे. तर त्यात ऑप्शन होते NK Singh, Narasimham. सांगितलं होतं मी, असं नव्हतं सांगितलं की बाई 5 सदस्यीय समिती होती वगैरे, यांची पण FRBM होते असं मी तुम्हाला सांगितलं होतं. ठीक आहे, सो हे एक क्वेश्चन होता. बरं, हे ॲक्युरेट असा नाही आहे, हे एक ॲक्युरेसी परफेक्ट नव्हती. ठीक आहे, माझं ते चुकलं की मी तिथे लिहून द्यायला पाहिजे होतं. ग्रामपंचायतीचा प्रश्न पहा. Which gram panchayat is Maharashtra was awarded the gold award for national e governance? पहा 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 पहा, मी कालच दिला होता आणि याला बघा किती टक्के आन्सरिंग आहे याची. ॲज it is दिला होता का नाही? सुवर्ण पुरस्कार इथे आला ना. ठीक आहे, रोहिणी महाराष्ट्र उत्तर होतं याचं. काल मी मुद्दाम दिलं, मला असं इनर फिलिंग येत होती, मी काय नाही आहे सिक्स्थ सेन्स वगैरे, पण वाटत होतं की येईल येईल, चला टाकून देऊ. ठीक आहे, पण कोण नाही अटेम्प्ट केला, एकानेच अटेम्प्ट केला होता, कोण होता माहिती नाही, पण त्याला माझ्याकडून thank you म्हणायला म्हणजे त्याला माझ्याकडून thank you नाही, काय बोलतात, त्याने मला thank you बोलायला पाहिजे.
राज्यपालाकडे भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद डॅशनुसार राज्याची कार्यकारी सत्ता सोपविण्यात आली. राज्यपाल सांगितलं होतं मी एक, जे आपले राष्ट्रपती असतात त्यांचे 52 पासून सुरू होतात आणि जे आपले गव्हर्नर असतात त्यांचे 153 पासून, म्हणजे हे 52 आणि एक वाढून 53. ठीक आहे, एक बाजूला मी सांगितलं होतं. मग जेव्हा 153 सांगितलं, हे फक्त काय म्हणतात राज्यपालासाठी असतं आणि 154 जे असतं एक्स ऑफिशियो चेअरमॅन असतं, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला खोटं वाटत असेल तर एकदा तुम्ही चेक करू शकता. कोणत्या परिशिष्टामध्ये भारताच्या अधिकृत भाषांची यादी आहे? तर तुम्हाला मी सांगितलं होतं, एक ट्रिक सांगितली होती. कुठली ट्रिक सांगू का? आता मलाच ती आठवत नाही आहे, पण मला इंग्लिशमध्ये माहिती आहे. मी तुम्हाला सांगितली होती प्रदेशाचं काहीतरी अनुने हे केलं होतं, बनवलेली आहे मी मराठीमध्ये. काय होती यार प्रदेश, मग असो. मी तुम्हाला हे पण सांगितलं की टीयर्स ऑफ ओल्ड PM हे लक्षात ठेवा, टीयर्स ऑफ ओल्ड PM. तर हे तर नाही अदर शेड्यूल ट्राईब्स. हे जे होतं ऑफिशियल लँग्वेज जे 8व्या नंबरचा होता, हे मी तुम्हाला 2-3 वेळेस सांगितलेलं आहे. 8व्या परिशिष्टामध्ये, 8व्या शेड्यूलमध्ये आलेला आहे, आलेला आहे. कोण ऐकणार माझं? केंद्र सरकारने 44व्या घटना दुरुस्तीने द्वारे डॅश संविधानाच्या तिसऱ्या भागातून म्हणजेच मूलभूत हक्काच्या यादीत वगळला. तर संपत्तीचा हक्क बरोबर आहे, सांगितलं होता मी. तो जो आहे 31 आर्टिकलमध्ये येतो. आर्टिकल 31 पण नाही आहे, आर्टिकल 31 त्यांनी कट केला आणि कुठे टाकला? आर्टिकल 300A मध्ये. का तर प्रॉपर्टी राईट ॲक्ट हा काय म्हणतात परफेक्टली राईट नसेल असं काही सीन होता, आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि ते 44th constitutional अमेंडमेंटनुसार किंवा कायदा सुधारणानुसार हे आला होता, हे बोलले होते मी. ठीक आहे. आता हा पहा, खालीलपैकी कोणते विधान सत्य नाही? मी ॲज it is बोललं होतं की भाई 26 नोव्हेंबर 1949मध्ये इम्प्लिमेंटेशन नाही, अंमलबजावणी केली नव्हती. अंमलबजावणी केव्हा केली होती? 26 जानेवारी 1950मध्ये, म्हणजे 2 महिन्यानंतर ही अंमलबजावणी केली होती, मी बोलले आहे. हे फक्त त्यांनी ॲडॉप्ट केव्हा केलं होतं? ॲडॉप्ट यावेळेस केलं होतं आणि अंमलबजावणी केव्हा केली? 26 जानेवारी 1950मध्ये. हे पण बोलले आहे की धर्मनिरपेक्ष किंवा सेक्युलर आणि SIS सांगितलं होतं पहा तुम्हाला मी, सेक्युलर, सोशलिस्ट आणि इंटिग्रिटी हे जे आहेत ते 42व्या घटनादुरुस्तीनुसार ॲड झालेले आहेत. आता हे 42वी घटनादुरुस्ती 1976मध्ये करण्यात आली. तर मी तुम्हाला हेही सांगितलेलं आहे, 4 + 2 हे 6 शेवटी, हे लक्षात ठेवा. 1976, 44 विसरून जातो म्हणजे कसं होतं, 4 + 4 48. 1978नुसार 44वी घटना दुरुस्ती केव्हा आली? 1978 आणि 42वी 1976. मग त्याला ॲडिशन केलं की उत्तर येणार होतं तुमचा. ठीक आहे. आता हा पहा, सोशल, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय या संकल्पना भारतीय राज्यघटनेत सोव्हिएत रशियाशी घटनेतून घेण्यात आलेले आहेत. तर पहा, यात काय विचारलेला आहे प्रश्न? सत्य नाही विचारलेला आहे. मी जरी हे सांगितलं नव्हतं, मी सांगत आहे ना, मी हे नव्हतं सांगितलं, तर तुम्ही ॲटलिस्ट डायरेक्ट याला गोळा फेकला असता का नाही? काय हे दिलं होतं तिथे? स्टेटमेंट नव्हते दिले त्यांनी. आता हा पहा, पितळ हा डॅश मिश्र धातू आहे. तर हे सांगितलेलं आहे मी तुम्हाला ब्रास आणि ब्रॉन्झचं, ब्रास ब्रॉन्झ. ठीक आहे. तर जेव्हा पण Cu plus Zn येईल, झिंक येईल आणि Cu plus Sn tin येईल, हे झेड आहे ना, हे झेडला SN add होणार, म्हणजे इथे झेड असून SN येणार, पण इथे एस असून ZN येणार, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे. तर आता हे नेक्स्ट, हे किती झालेत प्रश्न मी मोजले नाही आहेत, तुम्ही तरी काउंट केलेत का? असो, थोडासा खालचा जे आहे ना ते वर येत नाही आहे, मी लेक्चरमध्ये ॲड करेल, एक सेकंड. आता हा पहा, भुईमुगावर टिक्का रोग कोणत्या कारक जीवामुळे परत फिरलाय प्रश्न. सर्कोस्पोरा सरळ दिलं होतं. मी हे पण म्हटलं होतं की आला तर हा PYQचा प्रश्न येऊ शकतो असं बोलले होते. सगळे लक्षात आहे माझ्या. मी स्वतःला म्हणते शॉर्ट टर्म मेमरी लॉस. हे कांगारू हा पिशवी असलेला सस्तन प्राणी आहे. हे ह्याचे भरपूर सांगितलेले आहेत मी. ऑस्ट्रेलिया आणि हां, हे एवढं नव्हतं सांगितलं, पण तुम्हाला सांगू का मी हे सांगितलं होतं पहा की मर्सुपियम असे म्हणतात ज्याला पण भ्रूण पिशवी असते, म्हणजे त्याच्या पोटाला जी पिशवी असते त्याला मार्सुपियम असं म्हणतात, हे सांगितलेलं आहे. तर डी तर येणारच, तर करेक्ट विचारलेले आहेत, विचार the correct one, तर यामध्ये डी तर येणारच पहा. ठीक आहे. तर डी एकच ऑप्शन होता, म्हणजे हा डी येणारा, अ ब ड. ठीक आहे. अजून कुठला प्रश्न राहिलेला आहे? एक सेकंड चेक करू द्या मला.
नाही, सर्व प्रश्न मी घेतलेले आहेत. तर आपले टोटल मिळून 16 का 17 प्रश्न आपल्या 5 तासाच्या लेक्चरमधून आलेले आहेत. त्यासाठी मी स्वतःची पाठ थापटून घेत आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं लेक्चर हे तुम्ही मला सांगू शकता. मी जरा जास्तच स्वतःची तारीफ केली आहे का आज? फर्स्ट टाईम होतं ना माझं, म्हणून केली. तर त्यामुळे कमेंट नका करू हा काही वाईट वाईट, तू काय खूप हुशार आहे काय, असं तसं नका बोलू. आणि कोणाला फायदा झाला का हे पण मला सांगा, नक्कीच सांगा. Thanks for watching the lecture. ठीक आहे, पुन्हा भेटूया. आता मला कुठलं लेक्चर घ्यायचं आहे तुम्ही मला सांगा, म्हणजे तुम्ही कशाची तयारी करत आहात ते तुम्ही मला प्लीज सांगा, म्हणजे त्यानुसार मला घेता येईल. मला तर आता तलाठीचे पूर्ण लेक्चर कंप्लीट करायचे आहेत, जे काय आहेत ना, म्हणजे मी घेतलेले आहेत स्टार्टिंगपासून, स्टार्ट तर त्यातनंच केलं होतं, पण बाकी होते ते, पण ते तर घेणार आहे मी. त्यासोबतच कुठले घ्यायचे आहेत ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, प्लीज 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 हे सांगा, म्हणजे माझ्याही कामी येईल, तुमच्याही कामी येईल. मी अजून बेस्ट ट्राय करेल. ठीक आहे, चला, ठीक आहे यार, कॉल यायला, चला बोलू आपण नंतर उद्याच्या लेक्चरमध्ये. ठीक, जय हिंद.